हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. Doctor APJ Abdul Kalam यांच्या वाचन प्रेरणा दिनानिमित्त 15 ऑक्टोबर रोजी राज्यातले पहिले डिजिटल काव्य संमेलन भरवण्यात आले होते. गट शिक्षण अधिकारी माननीय पोपटराव काळे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या डिजिटल काव्य संमेलनात 150हून अधिक बालकवी व शिक्षक कवींनी सहभाग नोंदवला. या सर्व कवींची काव्य एकत्र करून मा अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या कल्पनेनुसार गोदा-प्रवरा काव्यधारा हा काव्यसंग्रह निर्माण करण्यात आला. माननीय आमदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या काव्यसंग्रहाचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी माननीय आमदार श्री आशुतोष काळे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीसह शिक्षण समिती सदस्य माननीय सौ विमलाताई आगवन, श्री राजेश परजणे, मा अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्यासह शिक्षक साहित्यिक मान्य श्री कैलास दौंड तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक मान्य श्री रमाकांत काठमोरे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शिक्षण विभाग, पंचायत समिती राहता कोपरगाव यांतील सर्व पदाधिकारी, कर्मचारी यांनी अतोनात परिश्रम घेतलेत.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाने दरवर्षी 15 ऑक्टोबर भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्ताने वाचन प्रेरणा दिनाचे आयोजन करण्याचे सर्व शाळांना सूचित केले असताना या दिनाचं औचित्य साधून आणि कोरोना संकट काळामध्ये शाळा बंद असताना विद्यार्थ्यांच्या भावनांना वाट करून देण्याच्या दृष्टीने राहता आणि कोपरगाव तालुक्याचे सन्माननीय गट शिक्षणाधिकारी पोपट काळे साहेब यांनी अभिनव असं डिजिटल काव्य संमेलनाचं आयोजन केलं, ज्यामध्ये जिल्ह्यातील नव्हे तर जिल्ह्याबाहेरील कवींचे खूप मोठे सहभाग मिळाला, ज्याच्यामध्ये प्रसिद्ध कवी कैलास दौंड सर आणि अन्य मान्यवर कवींनी सहभाग घेतला. त्याचबरोबर या काव्यसंमेलनामध्ये सन्माननीय जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा नामदार सौ शालिनीताई विखे पाटील मॅडम याही उपस्थित होत्या. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे शिक्षण समितीचे सन्माननीय सदस्य आदरणीय राजेश आबा परजणे पाटील हेही उपस्थित होते. याबरोबरच दोन्ही पंचायत समितीचे सन्माननीय सभापती, उपसभापती साहेब यांनीही शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे गटविकास अधिकारी साहेबही या काव्यसंमेलनाला आवर्जून त्यांनी डिजिटल उपस्थिती दाखवली. हे होत असताना मुलांच्या सुप्त भावना आणि शिक्षकांच्या मनामधील काव्यरूपाच्या भावना या त्यांनी मोकळ्या मनाने व्यक्त केल्या आणि एक चांगला दिन साजरा करण्याचं मान या दोन्ही तालुक्यांनी घेतला. हे होत असताना माननीय नामदार सौ शालिनीताई विखे पाटील मॅडम यांनी याच डिजिटल काव्य संमेलनाचं रूपांतर आपण मूर्त स्वरूपामध्ये पुस्तकाच्या रूपाने काव्यसंग्रहाच्या रूपाने एकत्र करावं अशी मनोदय व्यक्त केला आणि त्यातूनच हे आजच्या दिनी या ठिकाणी आपण या गोदा-प्रवरा काव्यधारा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन राज्याचे माजी मंत्री आदरणीय आमदार मान्य श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सन्माननीय उपस्थितीमध्ये आज त्याचं प्रकाशन या ठिकाणी आज राहतात कोपरगाव तालुक्याच्या संयुक्त विद्यमाने संपन्न होताना खूप आनंद झाला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून दोन्ही पंचायत समितीचे सन्मान्य सभापती, उपसभापती साहेब, जिल्हा परिषदेचे सन्मान्य सदस्य, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे सदस्य, गटविकास अधिकारी, सर्व केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक यांची उपस्थिती होती. याशिवाय मोजक्याच लोकांमध्ये हा कार्यक्रम घेण्याच्या दृष्टीने याचं दोनही प्रकारे आम्ही प्रकाशन केलं.
हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.